हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे साडेबारा वाजले. इथं माझे सर्व काही घरातले कामं वगैरे आवरले. किचन बघा किती छान नीटनेटकं आवरलाय. फरची वगैरे सर्व काही घरातले कामं आवरले. इथं आमची सगळ्यांची मस्त अशी तयारी झाली आहे आणि आज आम्ही चाललो आहे नाशिकला. तर का चाललो आहे पुढे तुम्हाला कळेलच. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथं बघा मी ही साडी नेसली, अशी मस्त तयारी वगैरे केली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर मग म्हटलं चला निघता निघताच व्हिडिओची सुरुवात करूया. सकाळपासून चाललं होतं व्हिडिओची सुरुवात करील, पण घरातली कामं आवरता आवरता हा वेळ झाला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आधीचा दहावीचा शेवटचा पेपर आहे, तर तो पेपरला गेला. त्याची सर्व तयारी वगैरे पेपरची करून दिली आणि तो पेपरला गेला आहे. तर तो काय आमच्यासोबत नाही येते, कारण त्याचा पेपर आहे आणि आम्हाला तर आज मुक्काम करायचा आहे. तर चला आता आम्ही इथं निघालो आहे. गेट वगैरे व्यवस्थित बंद केलं, सगळं काही घरातलं आवरलं, सर्व घरातले कामं आवरून आणि निघालो. तर घराचं काम पण आज चालू आहे, बांधकाम. तर आमच्या इथे आहे आत्ता यात्रा सुरू झालेली आहे. तर हे बघा कसे दुकानं वगैरे लागले यात्रेचे. आत्ता आमच्या इकडे बोर्ड आहे, जगदंबा माता उत्सव सुरू झालेला आहे. होळीपासून तो उत्सव सुरू होतो, तर आता एकवीस तारखेपर्यंत आहे. तर खूप मस्त अशी आमच्या इथे यात्रा असते बोहड्याची. नाशिकला जायच्या आधी आम्ही चाललो एका वास्तुशांतीला. तर ती वास्तुशांती तिथं पण गृहप्रवेश वास्तुशांती आहे, तर ते करून आणि आम्ही त्याच्यानंतर पुढे नाशिकला जाणार आहोत. मी तुम्हाला काचेच्या बरण्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या ना, तर ह्याच दादाच्या वास्तुशांतीला गृहप्रवेशाला आम्ही चाललो आहे. तर त्यांनाच त्या काचेच्या बरण्या चालवलेल्या आहे मी. तर खूप मस्त अशा बरण्या आहे, तर त्या पण सोबत घेतल्या आहे. आणि तो दादा आहे ना, म्हणजे माझा भाऊ आहे ना अण्णा, त्याचा मित्र आहे आणि आमच्याच इकडे राहतो. तर माझा भाऊ नेहमी म्हणतो, अण्णा का अक्का दाजी जे माझे मित्र आहे ना ते सगळे तुमचे मेवणे होऊन गेलेत, सगळे तुम्हाला दाजी अक्का दाजी अक्का करतो. तर आता आम्ही पोचलो आहे त्याच्याच गावाला. आणि हे बघा शनिवारचा बाजार आहे, तर खूप मोठा असा इथं शनिवारचा बाजार असतो. ह्या गावाचं नाव आहे खोडाळा. तर खूप मोठा बाजार भरतो खोडाळ्यामध्ये शनिवारी. तर त्याची पूजा पण तिथंच आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि खूप मस्त अशी जोडी आहे त्यांची, खूप छान असे बोलके आहेत. तर आम्हाला पूजेचं आमंत्रण द्यायला आल्याबरोबर आहे ना लगेच मी बरण्यांची ऑर्डर केली होती, त्याच्यामुळे ना बरण्या पण दोन तीन दिवस मला लवकरच पोच झाल्या. नाहीतर कसं मग एखादा कार्यक्रम होऊन गेला आणि त्याच्यानंतर ती वस्तू द्यायची ना त्याला त्याला काही अर्थ नसतोय. त्या त्या वेळेसच ती ती गोष्ट दिलेली कधी पण चांगली असते. तर गाडी लॉक केली आहे आणि आम्ही चाललो आहे त्यांच्या घरीच. ते बघा समोरच मंडप दिसतोय, तिथे पूजा आहे. तर त्याच्या बायकोला आहे ना म्हणजे काजलला साडी घेतलेली आहे, त्यांना सर्वांना टॉवेल टोप्या घेतल्या आहे आणि त्याला ड्रेस पण घेतला आहे आणि मस्त असा काचेच्या बरण्यांचा सेट घेतला आहे. तर ही बघा ती जोडी पूजेला बसलेली आहे. तर हे आहे माझी भाऊ भाऊजाई. तर खूप मस्त अशी जोडी आल्यानंतर आहे ना पूजेला गेल्याबरोबर आहे ना सर्वात आधी त्या जोडीला भेटलो आणि त्याच्यानंतर आहे ना मग बसलो. तर बघा किती छान असं घर आहे. आणि हे बघा त्यांनी आहे ना देवारा पण नवीन घेतला आहे, ॲक्रेलिकमध्ये देवाऱ्याची डिझाईन आहे. आणि बघा नवीनच घर बांधलेलं आहे. तर सर्व घरामध्ये भांडे वगैरे माझ्या मते लावले, डब्बे वगैरे. हे बघा नवीन किचन, सर्व घर छान असं घर बनवलं आहे. आणि आता आहे ना घराभोवती आहे ना पाच चक्कर मारायच्या असतात. ब्राह्मण ब्राह्मण विधी बोलतात आणि घरातले जे पूजेला बसलेली जोडी असते ना त्यांनी घराच्या भोवती पाच चक्कर मारायचे असते. आम्हाला तर खरं जास्त वेळ आहे ना तिथेच थांबायचं होतं, पण आज नेमकीच मला नाशिकला पण जायचं आहे आणि नाशिकला का जाणार आहे ना ते पण तुम्हाला लवकरच समजेल. तर इथं मग त्यांची सर्व काही जरा वेळ पूजा वगैरे झाल्यानंतर आहे ना त्यांना भेटलो, जेवण वगैरे केलं, जे काही गिफ्ट होतं ते त्यांना दिलं आणि तिला सांगितलं पण काजलला का व्यवस्थित बाजूला ठेवून दे, कारण काचेची वस्तू आहे आणि तुला आवडेल अशीच वस्तू आहे, कारण मला तर खूप काचेच्या वस्तू आवडतात. काचेच्या वस्तू म्हणा किंवा ज्या काही सिरॅमिकच्या वगैरे असतात ना त्या वस्तू पण आहे ना मला खूप आवडतात. तर इथं बघा त्यांना भेटलो, जेवण वगैरे केलं आणि त्यांना टॉवेल टोपी हे आहेत काका म्हणजे म्हणजे कल्पेशचे वडील आणि काजलचे सासरे, तर त्यांना टॉवेल टोपी हे काजलचे मोठे भाई आहेत, तर त्यांना टॉवेल टोपी वगैरे दिली. आणि हे बघा कल्पेश आणि काजल त्यांना पण भेटलो. तर आम्ही गेल्यानंतर आहे ना त्यांना पण खूप आनंद झाला. तर काजल बरोबरच आहे ना माझं एम ए पण सोबतच आमचं दोघींचं झालं. तर इथून आता पूजा वगैरे झाली आणि आम्ही निघालो आता नाशिकला जायला. तर चला तुम्हाला म्हटलं ह्या ह्या रस्त्याला मी पण पहिल्यांदाच चालले इकडनं नाशिकला. तर खूप मोठी अशी दरी, त्याच्यानंतर खूप डोंगर वगैरे आहेत. इकडच्या रस्त्याला मी कधी आधी आलेली नव्हते आणि मला आहे ना साहेबांनी इकडचे पूर्ण गावं दाखवले का हे गाव आहे ते गाव आहे. आणि इकडचेच माणसं आमच्या ऑफिसमध्ये काम करायला येतात ना, तर ते मला सांगत होते का बघ इकडनं आपल्या ऑफिसमध्ये काम वगैरे करायला माणसं येतात. तर खूप लांब लांब गावं आहेत. तर ते आजच मी पण बघितले, इकडे कधी यायचा प्रसंगच आला नव्हता.
तर मला साहेब सांगत होते का काही काही गावांना आहे ना बस पण वेळेवर मिळत नसतात. तर, तर मग मी त्यांना तेच म्हणत होते का आपल्याकडे ज्या ऑफिसमध्ये एवढे लांबूनचे माणसं येतात ना, लांब लांबचे, तर त्यांचे कामं सर्वात आधी करून द्यायचं, म्हणजे ना ते पण तहसीलचे कामं वगैरे करून आणि घरी निघून जातील. तर इथे ना मी एका झाडाखाली ना गाडी उभी केली आहे. खूप मस्त असं थंडगार हवा सुटलेली आहे. तर दोन मिनटासाठी ना गाडी उभी केली. मी पण साहेबांना तेच सांगत होते का खरंच एवढे लांबचे माणसं येतात ना, तर यांचे कामं आहे ना आपण आधी करून द्यायचे आणि जवळचे ना थोडेफार लेट झाले ना तरी काही हरकत नाही, पण हे लांब लांबचे गावं असतात ना तर तिकडे ना गाड्यांचा पण खूप प्रॉब्लेम असतो. तर आता आम्ही आलो आहे त्र्यंबकेश्वरच्या बाजूला. तर हे बघा खूप मस्त असे डोंगर वगैरे आहे इकडच्या भागात. म्हणजे मी काय आलेलीच नव्हते आणि मी पहिल्यांदाच बघितलेलं पण हा भाग. तर मग म्हटलं चला तुम्हाला डोंगर वगैरे इकडचा दाखवते, इकडचा परिसर कसा आहे. तर खूप मस्त असा परिसर आहे आणि पावसाळ्यात तर अक्षरशः खूप छान असा हिरवगार निसर्ग दिसत असेल इकडच्या बाजूनी, एवढा सुंदर असा परिसर आहे. आता आम्ही ना नाशिकमध्ये पोचलो आहे आणि आज जर आमचे ना ऑफिसचेच कामं आहे तर तेच करायचे आहे. चार साडेचार वाजलेले आहेत. तर ऑफिसचे ना शिक्के बनवायला टाकायचे, एकदमच खराब झालेले आहेत हे शिक्के, तर ते सहजच दाखवायला आणलेले होते, तर ते शिक्के बनवायला टाकले. त्याच्यानंतर आहे ना आता पुढचे जेवढे काही आज आमचे कामं आहेत ना ते सगळे ऑफिसमधलेच काम आहे, तर ते करून घेतो. प्रिंटर पण आणलेला आहे, रिपेरिंगला टाकला आहे. एक एक आहे ना कधी कधी एखाद्या स्टॅम्पवरती आहे ना अशी काळी बॉर्डर येते, त्याच्यामुळं तो रिपेरिंगला टाकला आहे. शिक्के बनवायला टाकले, प्रिंटर रिपेरिंगला टाकला आहे, ऑफिसचे रजिस्टर पण घेऊन आले. आणि आता आम्ही चाललो आहे मला जे काही आत्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे तर ते गिफ्ट बघायला. तर आत्याच्या घराची वास्तुशांती आहे. माझ्या आत्यानी नवीन रो हाऊस घेतला, तर तिच्या घराची वास्तुशांती, गृहप्रवेश आणि संध्याकाळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर इथे मी मला तिला जे काही गिफ्ट घ्यायचं आहे ना तेच बघायला आलो आहे. तर हे बघा इथे ना मी तिला गॅस गिझर घेऊ राहिले, तर तेच बघतोय कोणत्या कंपनीचा घ्यायचा कोणत्या नाही. तर आम्हाला आहे ना बजाज कंपनी जास्त आवडते, तर त्याच कंपनीचा घ्यायचा आहे, कारण माझ्या पण घरात गॅस गिझर आहे ना तो पण बजाज कंपनीचाच आहे. तर मग तो बघितला आणि तो खरेदी केला, तर खूप मस्त असा गॅस गिझर आहे, तो घेऊन झाला. आता इथे आलो आहे साहेबांना चप्पल घ्यायला, तर त्यांना शूज किंवा चप्पल बघायची आहे, तर शूज आहे, तर ते म्हणे चल चप्पल घेतो, तर चप्पल घेतो आता त्यांना. आणि दीदीला म्हटलं तुला घ्यायची असेल ना तर तू पण घे, पण ती म्हणे मला आत्ता नको आहे, मला आत्ता सध्या आहे. तर आत्याच्या मुलाचं लग्न आहे ना त्यावेळेस तिला घ्यायची आहे. आता इथे ना वॉशिंग मशीनला स्टँड घ्यायला आलो. वॉशिंग मशीनचं स्टँड होतं ते तुटलं, तर मग म्हटलं चला मला वॉशिंग मशीनला एक स्टँड घ्यायचं आहे, तर स्टीलचं स्टँड घेतलं आहे. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवील.
माझ्या इथे पण गॅस गिझर आहे, दोन हजार सोळामध्ये घेतलेला आहे, बजाज कंपनीचाच आहे. तर खूप मस्त असं मॉडेल निघालेलं आहे, अजून तर काही त्याला प्रॉब्लेम वगैरे आला नाही. मग आत्याला पण घ्यायचा होता, तर मग म्हटलं चला गॅस गिझरच घेऊ. लाईट गिझरचं म्हटलं ना तर खूप बिल वगैरे येतं. आत्याला मी फोन करून विचारलं का मी तुला गॅस गिझर घेते, तर ती म्हणे नको कशाला, काहीच नको घेऊ, फक्त तू ये. पण मग तिनं एवढं मस्त असं रो हाऊस घेतलं आहे आणि आपण रिकाम्या हाताने जायचं ना तर ते पण चांगलं नाही. आणि माझ्या आत्याचं आणि मामांचं ते स्वप्न पण पूर्ण झालेलं आहे घराचं. तर तिचं खूप मोठं स्वप्न होतं घर घ्यायचं, तर ते स्वप्न तिचं आणि माझ्या आत्या भावांचं पूर्ण झालं आहे. तर मग बघा मी तिला मस्त असं गॅस गिझर घेतला आहे, तुम्हाला दाखवते खोलून कसं आहे. नाशिकमध्ये आलं ना का काही खरेदी करता करता वेळ कुठे निघून जातो ना तर अक्षरशः कळत पण नाही. तर ह्या वेळेस तर मी मेन रोडकडं आणि शालीमारकडे गेले पण नाही, काही घ्यायचं नव्हतं. हां, पण मला आहे ना दोन गाऊन घेतले, रजिस्टर आणायला गेले ना तर मला दोन गाऊन पण घ्यायचे होते, ते घेतले. तर खूप मस्त असे गाऊन पण आहे. गॅस गिझर खोलून दाखवलं त्यांनी कसं आहे कसं नाही. कसं एखादी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ना तर ती आपण सुरुवातीला बघायची असते का ती वस्तू कशी आहे कशी नाही. तर त्यांनी ना व्यवस्थित खोलून वगैरे दाखवला, असं आहे तसं आहे ते त्यांनी सांगितलं. आणि सेल टाकायचे राहतात, म्हणजे जो लायटर आहे ना तो पेटतो त्याच्याने सेल टाकल्यानंतर. तर इथे आहे ना सेलचं आहे, माझा पण गॅस गिझर आहे ना त्याला पण असंच सेलचं आहे. तर ते सेल पाच सात महिन्यात संपतात आणि मग नवीन टाकायला लागतात आपण ते सेल. तर जे बॅटरीचे मोठे सेल आहे ना ते टाकायचे असतात तिथे. तर मस्त असा गॅस गिझर घेतला, सहा हजाराचा आहे तो गॅस गिझर.
हे सगळं दिलेलं आहे हे नट. हा, हेच हेच हा. आणि हे वॉरंटी कार्ड आहे, हे मेन सांभाळून ठेवा. याचं आहे ना इथे नंबर दिलेला असेल, हे ते फक्त सांभाळून ठेवा.
हे बाकीचे सर्व कामं करता करता शिक्के पण तयार झाले आणि प्रिंटर पण रिपेरिंग झाला. तर सर्वात आधी ना हे दोन कामं आम्ही दिले होते का शिक्के बनवायला आणि प्रिंटर रिपेअर, म्हणजे बाकीची दुसरे काही जी काही खरेदी आहे ती करता येईल. शिवजयंतीनिमित्त अशोक स्तंभावर बघा शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा साकारलेला आहे, खूप मस्त अशी मूर्ती आहे. आता आम्ही निघालो आहे योगिताच्या घरी. योगिताच्या घरी मस्त फ्रेश वगैरे होऊ, तयारी करू आणि ती पण तयारी करून राहिली आहे. तर तिला म्हटलं तू पण आवरून राहत जाता. आणि गंगेवरती आहे आम्ही, तर फुल अशी ट्रॉफिक आहे आणि ट्रॉफिकमध्ये आमचे दहा पंधरा मिनटं गेले.
लवकर तुम्हाला माझ्या.
आत्याच्या घरचा जागरण गोंधळाचा पण व्हिडिओ येणार आहे. तर चला ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.